नगर परिषद अमृत योजना 2.0 भ्रष्टाचार भाग क्रमांक 4. ठेकेदार किशोर जाधव आणि नगर परिषद वर्धाचे पोटे यांना मुरुम विकून पैसे कमी पडल्याने फिल्टर बांधकामात निकृष्ट दर्जाचे सिमेंट आणि डस्टचा वापर कमिशन खाण्याच्या नादात पोटे यांनी पवनार येथे सुरू असलेल्या पाणी फिल्टरच्या बांधकामाची लावली वाट. पवनार येथे नव्याने मंजूर झालेले अमृत 2.0 अभियानांतर्गत 59 कोटी 11 लाखांचे जलशुद्धीकरण केंद्र सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडले. हा प्रकल्प नगर परिषदेचे कमिशन खाऊ पोटे तसेच मुजोर ठेकेदार किशोर जाधव यांनी आपल्या बापाचा प्रकल्प समजून येथे काम सुरू केले. काम सुरू करताना शासनाने आखून दिलेल्या सूचना या दोघांनी पायाने तोडवल्यात आणि काम सुरू केले. महसूल विभागाची कोणतीही परवानगी नसताना मुरुम काढून विकला. एवढ्याने या दोघांचे पोट भरले नसल्याने आता पुन्हा ठेकेदार किशोर जाधव व वर्धा नगर परिषदेचे पोटे यांनी पाणी फिल्टर बांधकामात उच्च दर्जाच्या सिमेंटऐवजी MP Birla नावाचे सिमेंटचा वापर सुरू आहे. या सिमेंटची गुणवत्ता पाहिली असता कोळशाची राखड असल्याचे जाणवते. यात कुठेही टिकाऊपणा नाही. इतकेच नाही तर पाणी फिल्टर प्रकल्पाच्या बांधकामात रेतीऐवजी डस्टचा खुलेआम वापर सुरू आहे. पूर्वी शासनाने केलेले कोणतेही बांधकाम 100 वर्ष मजबूत राहत होते. मात्र आता ठेकेदार किशोर जाधव आणि नगर परिषद वर्धा येथील कमिशन खाण्यात वस्ताद असलेले पोटे असे अधिकारी आणि यांची शेणखाण्याची वृत्तीमुळे चांगल्या कामाची वाट लागते. करोडो रुपयांच्या कामात निकृष्ट दर्जाचे सिमेंट आणि डस्टचा वापर होत असताना सरकारी अधिकारी गप्प असून बांधकामाच्या नावावर शासनाच्या निधीची उधळपट्टी सुरू आहे. याकडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी भगत साहेबांनी लक्ष द्यावे अशी मागणी जोर धरत आहे.